पंकजा मुंडे वेगळा पक्ष काढणार, छगन भुजबळांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांना एकत्र गोळा केलं तर एक वेगळा पक्ष उभा राहील, असं वक्तव्य राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी नाशिक येथील एका कार्यक्रमात केलं. पंकजा मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यानं भाजपला सूचक इशारा दिला का, अशा चर्चांना सध्या राजकीय वर्तुळात उधाण आलेलं आहे. आता यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ म्हणाले की मुंडे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मी उपमुख्यमंत्री होतो त्यावेळी एक दिवस ते माझ्याकडे आले होते. ते मला म्हणाले होते की आपण एक वेगळा पक्ष काढू, तुम्ही, मी, आठवले, गणपत देशमुख आपण एकत्र येऊ. पण मी सांगितलं की मी उपमुख्यमंत्री आहे. ते त्यावेळी दिल्लीत उपनेते होते. आपल्याला पदाचा राजीनामा द्यावा लागेल, मी तयार आहे, मी ओबीसीच्या मुद्द्यांवर शिवसेनेतून बाहेर पडलो असं मी त्यांना सांगितलं, पण पुढे काही झालं नाही. पंकजा मुंडे बोलत असल्या तर समाजावर पक्ष काढता येत नाही, एका समाजावर त्यांना पक्ष काढता येणार नाही. मुंडे यांना मानणारा वर्ग मोठा आहे. रिपीट, पंकजा मुंडे बोलत असल्या तरी एका समाजावर पक्ष काढता येत नाही. मुंडे यांना मानणारा वर्ग मोठा आहे, याचा अर्थ त्या लगेच पक्ष काढतील असं वाटत नसल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, अगदी स्वर्गीय मुंडे साहेबांबद्दल मला जर बोलायचं झालं तर एक गोष्ट मला मी सांगू इच्छितो. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो आणि अर्थात होम वगैरे सगळं दोन हजार दोनची वगैरे काहीतरी त्यावेळची काहीतरी ती गोष्ट आठवत नाही मला ते आता कुठलं वर्ष, पण एक दिवशी जे आहेत गोपीनाथराव मुंडे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं, मला ते म्हणाले मला की भुजबळ साहेब आपण एक वेगळा पक्ष काढूया. मला स्वतः ते म्हणाले. म्हणून कसं काय मुंडे, तुम्ही, मी, गणपतराव देशमुख धनगर समाजाचे आणि रामदास आठवले आणखीन आपल्या बरोबर येते आणि असं एक आपण एक पक्ष काढूया आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तो अतिशय चांगल्या रीतीने पुढे जाईल. तर मी म्हटलं, खरं म्हणजे एक काय दोन वेळा झाली चर्चा. मी म्हटलं मी उपमुख्यमंत्री आहे, नवीन पक्ष काढायचा तर मी माझ्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ते उपनेते होते तिकडे त्यावेळेला बीजेपीचे, कुठे दिल्लीमध्ये. तर तुम्हाला तुमचा त्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल, मग आपण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही सगळी जुळवाजुळव काय होऊन काय करायचं आहे ते करा, मला काय हरकत नाही. मला कारण मी तर म्हटलं ओबीसीचाच मुद्दा घेऊन बाहेर पडलो, शिवसेनेच्या बाहेर पडलो, आणि त्यामुळे जर असा काही जर मागासवर्गीयांचा किंवा इतर लहान लहान जे घटक आहेत त्या सगळ्यांचा पक्ष निघत असेल तर विचार करायला हरकत नाही. परंतु नंतर मग काय झालं मला काय कल्पना नाही, परत काय ते काय त्याने तो विषय सोडून दिला. काय एवढं प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. आता मुद्दा राहिला स्वतंत्र पक्ष कोणी काढू शकतो, हल्ली काय अनेक पक्ष आपण काढू शकतो. आता जे पंकजाताई म्हणतात त्याप्रमाणे तो मोठाही पक्ष असू शकेल, पण माझं म्हणणं असं आहे की एका समाजावर पक्ष काढणं आणि त्याच्यामुळे यश मिळवणं ते कितपत यशदायी आहे याची मला काही कल्पना नाही.
Bureau report, S B N Marathi.